आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केक बनवणार आहोत, तर त्यासाठीचं साहित्य पाहूयात. इथे मी हे एक फुलपात्र आणि हे अर्धा फुलपात्र, हे 1.5 फुलपात्र मी मैदा घेतलेला आहे. इथे याच फुलपात्राने मोजून हे इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण फुलपात्र मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकताय. इथे अर्धी फुलपात्र मी तेल घेतलेलं आहे. शेंगादाणा तेल न वापरता तुम्ही कोणतंही इतर जे रेग्युलर तेल वापरता ते वापरायचं आहे. इथे अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि इथे बेकिंग पावडर मी 1 चमचाभर सपाट चमचा भरून घेतलेली आहे. इथे हे व्हॅनिला फ्लेवरचं इसेन्स घेतलेलं आहे. तुम्हाला कोणता फ्लेवर हवा आहे ते तुम्ही वापरू शकता. इथे एक लिंबू घेतलेला आहे. हे एवढं साहित्य आपल्याला केक बनवण्यासाठी लागणार आहे. आज आपण केक कढईमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता गॅस मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला, मोठा गॅस करायचा नाही आहे. आणि त्यावरती अगदी व्यवस्थित बसेल असं झाकण ठेवायचं आहे. ओव्हन नसेल तर अशा वेळेस आपण कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही केक बनवू शकता किंवा कुकरमध्ये देखील. आता हे आपली कढई प्री हीट होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये केक बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेला आहे व पेपर लावून घेतलेला आहे. आता आपण सर्वात अगोदर मैदा चाळून घ्यायचा आहे. चाळल्यामुळं आपलं पीठ अगदी हलकं असं बनून तयार होतं. आता हा 1.5 फुलपात्र मैदा घेतलेला आहे. मी मीठ दाखवायची विसरली होती. अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे पाव चमचा बेकिंग सोडा घेतला होता तो घालायचा आहे आणि हे 1 चमचाभर अगदी सपाट चमचा घेतलेला आहे बेकिंग पावडर आहे ती देखील आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे सर्व कोरडे जिन्नस आपण यामध्ये चाळून घ्यायचे आहेत एका मोठ्या बाउलमध्ये. व्यवस्थित चाळून घेतल्यामुळे केक अगदी आपला हलकासा बनून तयार होतो. हे पहा, इथे मी मैदा व्यवस्थित असा चाळून घेतलेला आहे. आता आपण दुसरा एक बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे, तेल घालून घ्यायचं आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला साखर आणि तेल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपण हे पिठी साखर आणि तेल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे विस्करनी किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने केलं तरी देखील चालेल. हे एकसारखं आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि हे हलकं झालं की मग आपला केक देखील खूप स्पंजी असा बनून तयार होतो. हे आपण 1 ते 2 मिनिट छान असं फेटून घेऊयात. हे पहा, आपलं छान असं फेटून झालेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आता यामध्ये आपण दूध घालून घ्यायचं आहे. एक फुलपात्रभर दूध घेतलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. ते देखील आपण यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये लिंबू पिळून घेऊयात. हे लिंबू आहे ते मी पिळून घेणार आहे. रस कमी आहे त्यामुळे मी इथे एक अख्खा लिंबू वापरलेला आहे. हे पहा, आपलं दूध आणि लिंबू देखील यामध्ये मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करून मैदा घालायचा आहे. हा चाळून घेतलेला मैदा आहे तो आपण अगदी थोडा थोडा करून घालायचा आहे आणि हे व्यवस्थित अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोरजोरात फिरवायचं नाही आपल्याला, अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मैदा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण पुन्हा राहिलेला थोडा मैदा आहे तो देखील यामध्ये घालून घेऊयात. हे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता हा राहिलेला मैदा आहे तो देखील मी यामध्ये घालून घेते. आता हे व्यवस्थित आपण एकाच डायरेक्शनने फिरवायचे आहे. हे एकाच साईडने आपण व्यवस्थित फिरवून हलक्या हाताने घ्यायचे आहे. गरज वाटली तरच आपण आणखीन थोडंसं दूध यामध्ये वापरणार आहोत, नाहीतर आपण या आहे तेवढंच दूध देखील यामध्ये बास होईल. आता हे आपण अगदी हळूहळूवारपणे फेटून घ्यायचं आहे छान एकसारखं. हे पहा, आपले बॅटर छान असे बनवून तयार होतच आलेले आहे. आता यामध्ये आपण हे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, 1 चमचाभर घेतलेला आहे, ते आपण घालून घेऊयात. आणि हे इसेन्स देखील यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, झटपट होणारी आहे आणि कधीतरी आपण मुलांना केक वगैरे असं काही ना काही वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो, तर हा केक तुम्ही अगदी सोप्या पद्धतीचा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपले मिश्रण या पद्धतीने बनवून तयार झालेले आहे. अगदी थोडंसं मी एक फुलपात्र दूध घातलेलं होतं, आता मी आणखीन थोडंसं यामध्ये दूध घालून घेणार आहे. अगदी 2 ते 3 चमचेच मी दूध यामध्ये वापरलेलं आहे पुन्हा. आणि हे देखील व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पहा, इथे मी एक फुलपात्र आणि वरती अगदी 2 चमचेच मी दूध घातलेलं आहे. या पद्धतीचं आपल्याला पीठ बनवून पाहिजे. आता हे पीठ आपण या कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊयात. या पद्धतीची अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी, म्हणजे आपला केक छान असा फुलून तयार होतो. आता हे सर्व मिश्रण मी या डब्यामध्ये घालून घेते. हे पहा, मी सर्व बॅटर यामध्ये घालून घेतलेले आहे. ते आता आपण अगदी हलक्या हाताने असे 2-3 वेळा टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आता इकडे आपली कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती. आपण अगदी झाकण काढून पाहूयात.
आता पटकन आपण कुकरचा डबा यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. डबा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्यावरती पुन्हा हे झाकण व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. आता हे झाकण ठेवून आपण साधारणतः 35 ते 40 मिनिट हा केक अगदी मीडियम गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण पाहूयात. साधारणतः 35 मिनिटे झालेली आहेत. आता आपला आपण केक पाहून घेऊयात. आपण सुरीच्या साहाय्याने केक आपला चेक करून घेऊयात व्यवस्थित शिजलेला आहे का ते. हे पहा, सुरी अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक छान असा बनवून तयार झालेला आहे. दोन्ही साईडनं सुरी अशी व्यवस्थित क्लीन आलेली आहे. या साईडनं देखील मी चेक करून दाखवते तुम्हाला. हे पहा, अगदी 35 मिनिटामध्ये आपला केक छान असा बनवून तयार झालेला आहे. आपण गॅस बंद, आपला केक छान असा बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद केला आहे मी आणि हा केक आहे तो आता आपण खाली काढून घ्यायचा आहे एका कपड्याच्या साहाय्याने. आणि आता हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला याला डीमोल्ड करून घ्यायचा आहे.